होता. म्हणलं आता तुमचा टायमिंग संपला, माझा आता मिटिंग लागली तिकडे. आदरणीय व्यासपीठ,
हा,
माझे मित्र मोहन डांगरे साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष
नाशिकला कारण
गणेशजी चिवटे साहेब, दाने साहेब,
सातशे रुपये स्टँड.
व्यासपीठावरील मंडळी आणि आपण या कार्यक्रमात करता जमलेले सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, बंधू आणि भगिनींनो, खरोखरच आज आपल्या करमाळा शहरामध्ये महाराष्ट्र शासनाकडून जे बांधकाम व्यवसायामध्ये काम करणारे कारागीर आहेत, त्या कारागिरांना एक चांगल्या प्रकारचं घरगुती साहित्य वाटप हा जो कार्यक्रम आहे, हा चांगला आणि स्तुत्य कार्यक्रम आहे. कारण माझ्या पाहण्यामध्ये तरी आजपर्यंत असा कार्यक्रम कधी झालेला नाही. कारण बांधकाम क्षेत्रामध्ये काम करत असताना त्या लोकांच्याकडे कोणी आजपर्यंत लक्ष दिलेलं नाही. परंतु शासनाकडून हा कार्यक्रम स्तुत्य आणि चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आहे. कारण बघतो काम करत असताना जी गोरगरीब मंडळी आहे त्या मंडळीने जे आपलं काम कर काम करत असताना जो आपला दिवसभराचा पगार मिळतो, हा पगार ते आपलं कुटुंब चालवणं, आपल्या आई वडील जपणं, ह्या सगळ्या गोष्टी असतात त्यामध्ये. आणि ह्याच्यात त्याचा पगार संपून जात असतो. की घर बांधणं, हा दुसऱ्याचे घर बांधून देत असतो, पण स्वतःला घर बांधण्यासाठी घर बांधता येत नाही स्वतःला, बरोबर आहे का नाही? मग असं करत असतानाच कुटुंब जपतो, मुलाची शाळा मुलाची शाळा असते, आई वडिलांचं संगोपन असतं, बहीण असतात, भाऊ असतात, हे सर्व कुटुंब आपले जपत ह्या गोष्टी आपल्याला करणं महत्वाचं असतं.
जाऊ का घरी?
बातमी करतो, रिपोर्टर आहे.
ऐक मग पाच मिनिटं फक्त.
हा, मग समोर असतोय आमच्या.
पण हे बघत असताना मी दुसरं सुद्धा पाहिलेलं आहे, आपल्या व्यवसायामधले बरेचसे मंडळी व्यसनाच्या आहारी सुद्धा गेलेले आहेत.
सगळं आम्हालाच माहिती. थोडं बाजूला निघू द्या. मला माहिती का तुम्ही काय?
माझं तुम्हाला सांगणं आहे, तुम्ही कष्ट करत असता, कष्ट करत असताना आपल्याला जो पैसा मिळत असतो त्या पैशाचं नियोजन आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलाबाळासाठी आपण ठेवणं महत्वाचं असतं. हे न करता बरीचशी मंडळी व्यसनाच्या आहारी जाऊन सगळा पैसा तिकडे खर्च करत असते आणि खर्च करत असताना खर्च पूर्ण पैसे खर्च जातात, परंतु त्याचे मंडळी सुद्धा कामाला गेल्यानंतर त्याचे सुद्धा पैसा हा ते व्यसनाकरता हे करत असतात आणि मुलं बाळ आणि यांच्यामध्ये सतत वाद चालू असतात. आम्ही सुद्धा त्या गोष्टीमध्ये त्यांच्यामध्ये समंजसपणा, प्रेम भावना आणि हे व्यसन सुटावं याकरता प्रयत्न करत असतो. तर व्यसन करणं आणि न करणं या गोष्टी काय आहेत, तुमच्या मनावर कंट्रोल करणं हे महत्वाचा विषय आहे. आपण तुम्हाला वाटतं काय काय लोक पुन्हा टेन्शनमध्ये येतो, टेन्शनमध्ये येऊन आम्ही दारू पितो किंवा बाकीचे व्यसन करत असतो, तरी व्यसनात टेन्शन घेतलं उलट दारू पिल्यामुळे तुमचं टेन्शन वाढणार आहे आणि घरातले प्रॉब्लेम वाढणार आहे. त्यामुळं व्यसन करू नये. चांगल्या प्रकारे आपल्याला जो व्यसनामध्ये पैसा जातो तो पैसा वाचवून त्या पैशामधून आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी आणि चांगल्या प्रकारे राहावं. आणि या ठिकाणी हा जो कार्यक्रम केलेला आहे आपले गणेश चिवटे साहेब आणि सर्व मान्यवर आणि हा खूप मोठा चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यांचा सुद्धा मी या ठिकाणी आभार मानेन की बाबा जे ज्यांना गरज आहे त्या लोकांना त्याचा उपभोग मिळत आहे आणि त्याच्यापर्यंत ही योजना पोहोचत आहे. तर आज या ठिकाणी आमचे डांगरे साहेब सुद्धा इथं आलेले आहेत. डांगरे साहेबांचं सुद्धा कार्य तुम्हाला माहित नाही आहे. त्यांनी पूर्ण आयुष्य आपल्या समाजासाठी खूप मोठं काम चांगलं चांगलं काम केलेलं आहे. समाजामधील चांगल्या प्रवृत्ती आहेत, त्यांच्या पाठीशी राहणं आणि समाज आणि आपली पृथ्वीवर म्हणजे आपलं पर्यावरण असेल, बाकीच्या गोष्टी असतील त्या कसं चांगलं राहतील याकरिता खूप मोठं त्यांनी काम केलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जास्त काय बोलत नाही, मला गडबड आहे, तुम्हाला बी जास्त बाजार करायचा आहे. तर या ठिकाणी मला बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आयोजकांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
संस्था नव्हती. त्याच्यानंतर दोन हजार अकराला महाराष्ट्र सरकारच्या योजना लागू चालू झाल्या. पण ज्या वेळेस आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सत्तेत आले दोन हजार चौदाला, ह्या कामगारांचा देशाच्या जडणघडणीत महत्वाचा वाटा आहे. कारण बांधकाम कामगार म्हणजे आपल्या म्हणजे कोणत्याही क्षेत्रात सगळ्यात मोठा मजूर लागतो किंवा जडणघडणीत फरक पडतो बांधकाम कामगाराचा. म्हणजे ह्यात शंभर प्रकारचे आयटम येतात. म्हणजे दोन हजार सतराच्या पूर्वी फक्त बांधकाम कामगारच होते. त्याच्यानंतर सगळे म्हणजे वीट वा वीट वा वीट भट्टीवाले, म्हणजे लाकूड तोडणारे असतील, दगड फोडणारे असतील, ह्या सगळ्यांचा समावेश आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला.
म्हणजे भारतीय जनता पार्टीने ज्यावेळेस सत्तेत आला, जो घटक दुर्लक्षित होता, जो घटकाचे पैसे शिल्लक होते कामगारांचे, त्या लोकांना न मिळता इतरच जात होते. जाणीवपूर्वक भारतीय जनता पार्टीने, महाराष्ट्र सरकारने, बाबा भाजपाच्या सरकारने त्यावेळेच्या हा निधी कामगारांना मिळाला पाहिजे, ह्याचा लाभ कामगारांना मिळाला पाहिजे. म्हणजे ह्या बांधकाम कामगारांच्या सुविधा औद्योगिक, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक कशी प्रगती होईल, म्हणजे मोहनजी लोकांना माहित पण नाही की एवढ्या योजना दोन हजार सतरा पासून बांधकाम कामगारासाठी लागू झाल्या. म्हणजे आज ह्या फेब्रुवारी पासून महाराष्ट्र सरकारने नवीन योजना लागू आधी केली. ह्याच्या आधी भांडी सेट नव्हता, म्हणजे बांधकाम कामगाराला लागणार सगळं साहित्य, हेल्मेट असेल, किट असेल, जॅकेट असेल, मिळत होतं. ह्या जाणाऱ्या फेब्रुवारी पासून दोन हजार चोवीस पासून गृहोपयोगी साहित्य सुद्धा मिळायला लागले. माझी सगळ्या बांधकाम कामगारांना एक विनंती, आपण रजिस्ट्रेशन करून घेतले. गेल्या वर्षी जून जुलै मध्ये आम्ही अब्दुल बांधकाम कामगार रजिस्ट्रेशन करून घेतले, त्यातले अडीचशे जण रजिस्ट्रेशन झालेत आणि अडीचशे जणांना बांधकामाचा सेट आलाय. त्या लोकांनी शासनाच्या योजनेत म्हणजे शिक्षणात त्यांचा मुलगा जर असेल पहिली ते दहावी पर्यंत अडीच हजारापासून एक लाखापर्यंत, म्हणजे दहावीच्या नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल त्या सुद्धा योजनेला किमान अडीच हजार रुपये, जास्तीत जास्त एक लाखापर्यंत मदत मिळते. जर बांधकाम कामगारांना गंभीर आजार असेल दोन लाखापर्यंत एका वर्षात ज्या सरकारी दवाखाना असेल, सरकारने नेमलेला दवाखाना असेल त्यांचे रजिस्ट्रेशन पाचशे रुपयापासून दोन लाखापर्यंतची सगळी एक वर्षात मदत मिळते. घर बांधण्यासाठी साडेतीन लाख रुपयापर्यंत बांधकाम कामगारांना पैसे मिळते. समजा अपघाती निधन झालं जर बांधकाम कामगाराचं तर पाच लाखापर्यंत पैसे मिळते. नैसर्गिक मृत्यू झाला तर दोन लाखापर्यंत पैसे मिळते. म्हणजे आदरणीय भाजपा सरकारने, फडणवीस साहेबांनी देशाचा कणा आहे बांधकाम कामगार, कारण देशाची प्रगती साधायची असेल म्हणजे पहिल्यांदा फक्त रोडवर काम करणारे किंवा बांधकाम करणारे लोक समाविष्ट होते, पण दोन हजार सतरा पासून अमेंडमेंट करून लाईट फिटिंग वाले असतील, फरशी असणार बसवणारे असतील, तुम्हाला सांगतो वीट कारखाना असेल, तर सगळ्या ज्या ज्या गोष्टीचा घर बांधणीला उपयोग होऊ शकतो किंवा रस्ता बांधणीला उपयोग होऊ शकतो ह्या सगळ्याचा समावेश केला. मोहनजी दोन हजार एकवीस तेवीस ला आदरणीय फडणवीस साहेबांनी मध्यान्ह जेवण ही सुद्धा योजना राबवली होती. म्हणजे कोविड काळात ह्या योजना सक्सेस झाली नाही, पाच सहा महिन्यावर बंद झाली, पण प्रत्येक बांधकाम कामगाराला दुपारच्या जेवणाची मध्यान्ह जेवण ही सुद्धा योजना लागू झाली होती. माझी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्याला एक विनंती, आपण ह्या गोष्टीचा जास्तीत जास्त लाभ घेतला पाहिजे. म्हणजे शिक्षण, आरोग्य, आपली घर बांधणे किंवा आपल्या मुलाचे प्रसूती, लग्न, माणूस जन्मापासून मरेपर्यंतचे सगळे लाभ, म्हणजे आकस्मिक निधन झालं म्हणजे अंत्यविधीला सुद्धा दहा हजार रुपये बांधकाम कामगाराला मिळते. माझी ह्या सगळ्या जमलेल्या अडीचशे तीनशे काय चारशे लोक यांना सगळ्याला विनंती, आमच्या प्रत्येक गावातला कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा काम करतोय किंवा कामगार आघाडीचा, ह्या योजनेचा लाभ ऑनलाईन मिळतो, कुणालाही पैसे द्यायची गरज नाही. कारण साडेनऊ हजाराचं साहित्य मला अडीचशे तीनशे लोकांपैकी कुणीही सांगावं की माझी नोंदणी करायसाठी शंभर रुपये घेतले, माझं कार्ड काढायसाठी शंभर रुपये घेतले, माझे भांडे आणायसाठी शंभर रुपये घेतले, ह्या सगळ्या योजना मोफत आहेत. ह्या गोष्टीचा लाभ येणाऱ्या काळात आमचा कार्यकर्ता तुम्हाला सगळ्या बाजूने मदत करत आणि चोवीस तास आमचं कार्यालय ओपन उघडे. जर आमच्यापैकी हेल्पलाईन मध्ये माने असतील, कोल्हे असतील, कामगार आघाडीचे काम करणारे कार्यकर्ते, व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे काम करणारे कार्यकर्ते, कुणाला कुणाचीही मदत घ्या. ऑनलाईन योजना आहेत सगळ्या ह्या. म्हणजे इथे तुम्ही म्हणला का नाही, मागाशी काकासाहेब शेट्टे सरपंच बोलता बोलता सांगितलं की वीस हजार रुपये जमा झाले, बरोबर आहे सरपंच? वीस हजार रुपये बांधकाम कामगाराला त्यांच्या उदरनिर्वाहासाठी सुद्धा जमा झाले. म्हणजे ह्या योजना शासनाच्या एक टक्का निधी काटला जातो कामगार कल्याण निधी, ह्या निधीतनं पैसे मिळले जाते. म्हणजे आपल्या तालुक्यातनं म्हणजे आदरणीय विश्लेषक उपायुक्त आपल्या साताऱ्याचे, त्यांनी ह्या विषयात मला मार्गदर्शन केलं. दहा हजार कामगार नोंदणी करून घेतली त्यांनी आदरणीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली. म्हणजे आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात आदरणीय चंद्रकांत दादांच्या नेतृत्वाखाली मोहनजींच्या मदतीने सगळ्यात जास्त कसे बांधकाम कामगार नोंदवले जातील येणाऱ्या वर्षात आणि त्या लोकांना कसा जास्तीत जास्त लाभ मिळवला जाईल विना खर्ची विना त्रासाचा. आमची एकच विनंती तुम्हाला दादांना तुम्ही सांगावं, दादा अधिकाऱ्यांनी मदत करून जी ओरिजिनल कामगार आहेत आम्ही त्यांचेच रजिस्ट्रेशन करू. कारण ह्या इंजिनियर लोकांनी काय काय लोक हजार हजार दोन दोन हजार रुपये फक्त कामगार आहे म्हणून सहीला घेतले, पण आमच्या विनंतीला मान देऊन आता ज्या इंजिनियरचा आम्ही सत्कार केला जाणे पुढं कोणत्याही इंजिनियरने ह्या कामगाराकडनं एक रुपया घेतला नाही. येणाऱ्या काळात इंजिनियर लोकांचं आम्हाला असंच सहकार्य राहू दे, कारण आपल्या तालुक्यातला बांधकाम कामगार सगळ्या योजना मिळून दे. कारण तुमचं काम बी करताना गायकवाड साहेब यांची गरज लागते आणि ही जर सक्षम असतील तर शंभर टक्के तुमची कामं चांगली होतात. म्हणजे आजारासहित सगळे पैसे, म्हणजे पाचशे रुपयापासून, बिसले साहेब मला सांगितलं पाचशे रुपयापासून दोन लाख पर्यंत सगळा खर्च बांधकाम कामगारांचा शासन करतोय. तुम्ही फक्त लक्षात ठेवून ऑनलाईन नोंदणी केली पाहिजे की मी ह्या क्षेत्रात काम करतो, नळपिढी सगळ्याच विषय, आणि त्या गोष्टीचा लाभ घेतला पाहिजे. पाहिजे तिथं मदत भारतीय जनता पार्टी म्हणून मी आणि माझे सगळे सहकारी करतील. हा कार्यक्रम घ्यायचा उद्देश एवढाच होता. जाता जाता एवढंच सांगत, काम करण्याची दृष्टी पाहिजे. म्हणजे फडणवीस साहेबांनी चौदा ते एकोणीस दाखवून दिलं, जो जो महाराष्ट्रातला दुर्लक्षित घटक होता जाणीवपूर्वक त्या घटकाला कशा पद्धतीने मदत होईल आणि तो घटक समाजात कसा मिक्स केला जाईल. कारण सगळ्यात शेवटचा घटक म्हणजे बांधकाम कामगार आहे. गोरगरीब असतो, दोनशे तीनशे चारशे रुपये वाटत जात होता. हा घटक जर सक्षम झाला तर शंभर टक्के येणाऱ्या काळात आपली अर्थव्यवस्था, आपलं राज्य पुढे केलं जाईल आणि समाज सुधारेल, एवढीच त्यांची अपेक्षा होती. त्यांच्या अपेक्षेला शंभर टक्के आपले सगळे मिळून सा-, सार्थ ठरू एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.